उल्हासनगर शहरामध्ये गेली कित्येक महिने होत आहे की यामध्ये खड्ड्याचं राज्य सुरू आहे. उल्हासनगर शहरामध्ये कुठल्याही जागी तुम्ही कुठल्या रस्त्यात गेला तर तुम्हाला तिथे खड्डे भेटणार, कुठल्या प्रकारचे खड्ड्याचे पाणी साचलेले भेटणार. अनेक ठिकाणी हे रहदारी ही सातत्याने तुम्हाला दिसणारच आहे. त्यामुळे नागरिकांनी कुठल्या वेळी कुठे बाहेर निघावं हे काही कळतच नाही. उल्हासनगर महानगरपालिकेच्या नवनियुक्त आयुक्ता मनीषा आव्हाळे यांनी पदभार घेतल्यानंतर अनेक उल्हासनगर शहरातील जे मान्यवर नेते होते, माजी नगरसेवक होते, नगरसेविका होते, यांनी देखील आता सातत्याने उल्हासनगरच्या महानगरपालिकेच्या या आयुक्तांना भेटण्यासाठी रांगा लावलेल्या आहेत. सातत्याने रोज ते भेटीगाठी करत आहेत. परंतु या उल्हासनगर शहरामधील जे सध्या खड्ड्याचं राज्य चालू आहे त्याबद्दल कोणी आवाज उचलत नाही. यालाच अनुसरून उल्हासनगर महानगरपालिकेच्या माजी महापौर पंचम कालानी यांनी देखील सन्माननीय आयुक्त यांची भेट घेतली आपल्या कार्यकर्त्यांसोबत. त्यामध्ये प्रथमच उल्हासनगरच्या महापौर माजी महापौर त्यांनीच फक्त या शहरातील जे खड्डे आहेत ज्यामध्ये नागरिक एकदम त्रासलेले आहेत त्याबद्दल त्यांनी तिथे सांगितलं आणि ह्या खड्ड्यापासून शहराला वाचवण्यासाठी देखील त्यांनी आयुक्तांना सा-, साकड घातलेली आहे. महत्वाची बाब हीच होते की फक्त पंचम कालानी यांनीच याबद्दल आवाज उचललेला आहे, कारण बाकीचे जे माजी नगरसेवक असो, आमदार असो किंवा कोणी असो, जे नेते आहेत त्यांनी आतापर्यंत आवाज उचललेला नाही. ही महत्वाची बाब आहे.
वेरी यंग, तो हम लोग सब लोग मिलना भी चाहते थे उनसे और हम लोग काफी होपफुल हैं कि वो काम, क्योंकि यंग पीपल बहुत ज्यादा काम करते हैं, क्या उनको बहुत you know इच्छा होती है काम करने की. तो बेसिकली हम लोग जो मेन मुद्दा हमारा था वो रोड्स का था. रोड्स हर जगह से खुदे हुए हैं और एक्चुअली जो कॉन्ट्रैक्ट में है वो काम बिल्कुल नहीं हो रहा है. तो रोड्स का मेन मुद्दा था और भी बहुत सारे मुद्दे थे. हम काफी होपफुल हैं कि धीरे धीरे स्टार्ट करेंगे वो और हमको रिजल्ट दिखाएंगे.